नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत रत्नाकरमतकरी यांची कथा जादूचं फुलपाखरू. स्वप्नातील चांदणे ह्या कथासंग्रहामध्ये ही कथा आहे, जादूचं फुलपाखरू. ऐकूया. एक शहर आहे. तिथे उंच उंच मनोरे आहेत, प्रासाद आहेत, मंदिरं आहेत, लांब लांब मैदानं आहेत आणि थुईथुई उडणारी कारंजी आहेत. तिथल्याच एका नीटनेटक्या चिमुकल्या घरात एक सुंदर मुलगी राहते. ती अजून लहानशीच आहे, मात्र लहान मुलीसारखं खळखळून हसण्याऐवजी ती आता नुसतंच गालातल्या गालात स्मित करू लागली आहे. मध्येच थांबून ती कुणाचीशी चाहूल घेऊ लागली आहे. तीही अगदी अलीकडेच. नुकतेच तिचे केस अधिक गहिरे काळे होऊ लागलेत. शिंपल्याच्या आत असतो तसल्या रंगाचा हात तिच्या गालावरून हलकेच फिरू लागलाय. अगदी नुकत्याच तिच्या डोळ्यांमध्ये दोन छोटुकल्या चांदण्याही वस्तीला उतरल्या आहेत आणि काल परवापर्यंत तिच्या उरात एक किरमिजी सुरवंट देखील राहत होता. एक चिमुकला किरमिजी सुरवंट. मावळतीचा सोनेरी प्रकाश सगळीकडे भरून राहिला आहे. उसळत्या लाटांवरही तो झगमगतो. ती वाळूतून पळत येते आणि क्षणभर त्या प्रकाशाकडे पाहून थपकून उभी राहते. एवढ्यात पाण्यातून एक सुंदर तरुण पुरुष बाहेर येतो. पाण्याने निथळत तो वाळूत येतो. ती त्याच्याकडे पाहतच राहते. तो टॉवेलने अंग पुसू लागतो. मध्येच तो वर पाहतो. ती पाहतच असते. तो हसतो, ती लाजते आणि काय चमत्कार, त्या क्षणभरातच तिच्या त्या चिमुकल्या किरमिजी सुरवंटाचं सोनेरी फुलपाखरू होतं आणि अनावरपणे फडफडू लागतं. अखेरीस तिला त्या फुलपाखराची सोनेरी फडफड असह्य होते. याच वेळी चंद्रोदय होतो आणि समुद्र तीरावरच्या बंगल्यातून संगीताचे मुलायम सुगंधी सूर वाहत येतात. तेव्हा ती त्या फुलपाखराला मोकळं करते. तेव्हापासून ती कुठेही गेली तरी ते फुलपाखरू तिच्या मागे पुढे राहू लागतं. कधी कधी ते डोळ्यांसमोर नाचत असलेलं दिसायचं, तर कधी क्षणार्धात दिसेनासं व्हायचं. कधी तिच्या अंगाखांद्यांवर बागडायचं, तर कधी ती झोपली असताना तिच्या स्वप्नातच शिरायचं. हे फुलपाखरू म्हणजे तिचं एकटीचंच गुपित होतं आणि दुसऱ्या कुणालाही त्याची मुळीच कल्पना नव्हती. एवढं कशाला, तिला स्वतःलाही त्याची सगळी जादू काही कळलेली नव्हती.
एकदा ती कॉलेजात जाते. मराठीचा तास चालू असतो. प्राध्यापक बालकवींची एक गूढ, उदास, खिन्न कविता वर्गात शिकवित असतात. बालकवींच्या त्या रम्य आणि अद्भुत प्रेम कविता शिकवताना बिचकणारे हेच प्राध्यापक पारव्यावरची कविता मन लावून शिकवतात. ती कविता शिकवताना त्यांचा नेहमीचा रुक्ष सूर अधिकच करडा होतो आणि डोळ्यांभोवतालच्या करड्या सावल्या अधिकच काळवंडतात. डोळे खोल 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 पाण्याच्या जीव घेण्या डोहासारखे दुःखाने काठोकाठ भरून जातात. खचलेल्या भिंतींसारख्या बसलेल्या गालांवर चष्म्याच्या जाड काचेच्या अपारदर्शक सावल्या हलत राहतात. मनातल्या मनात कुढत कण्हत ते ती पारव्याची कविता शिकवीत राहतात. त्या कवितेच्या ओळी ओळीतील एकटेपणा त्यांच्या मनातून घुमतो आणि त्यांचे स्वतःचे दुःख शतपटींनी वाढतं. त्याचे भकास प्रतिध्वनी त्यांच्या शब्दाशब्दातून ऐकू येतात. एका जड उदास लयीत प्राध्यापक ती खिन्न कविता शिकवीत राहतात. त्या सुंदर मुलीचं मात्र त्यांच्याकडे मुळीच लक्ष नाही. वर्गात शिरून तुळईवर बसून घुमणाऱ्या एका पारव्यांच्या जोडीच्या प्रणयाकडेच ती बघत बसले, एकाग्र होऊन. असं टक लावून पाहता पाहता मध्येच कसली तरी आठवण होऊन ती स्वतःशीच हसते खुदकन. तिच्या पर्सवर धनुष्यबाणाची चिमुकली चंदेरी आकृती बसवली आहे. पर्स उघडून ती एक छोटं आकाशी पाकीट बाहेर काढते. त्यावरच्या रेखीव अक्षराला इजा होणार नाही अशा हलक्या हाताने ती आतलं पत्र काढते. घडी उलगडून वाचू लागते. चिमण्यांचा एक थवा वर्गाच्या खिडकीत येऊन बसतो आणि चिवचिवाट करून उडून जातो. पत्र वाचता वाचता तिला काही बाई आठवू लागतं. आठवता आठवता हुरहुर लागते. हुरहुरीने गुदगुल्या होतात. गुदगुल्यांनी हसू येतं. हसताना डोळ्यात पाणी येतं आणि याच वेळी प्राध्यापकांचं तिच्याकडे लक्ष जातं. तिच्या हसऱ्या मुद्रेकडे लक्ष जाताच प्राध्यापकांचं दुःख कापराच्या वडीसारखं पेट घेतं. त्यांचं शिकवणं एकदम थांबतं. वर्ग स्तब्ध होतो. विद्यार्थी प्राध्यापकांकडे पाहतात. त्यांच्या नजरेच्या रोखाने तिच्याकडे पाहतात. ती अजूनही गालातल्या गालात हसत पत्र वाचतच असते. तिचं इतरत्र लक्षच नसतं.
प्राध्यापकांचा चेहरा संतापाने लाल होतो. कसा बसा तोल सावरत ते तिच्या बाकाशी पोहोचतात. तिच्या हातातलं पत्र खसकन ओढून घेतात. तिची तंद्री भंगते. ती वर पाहते. ते तिच्या नजरेला नजर देत नाहीत. पत्र फाडून त्याचे बारीक बारीक चिटोरे करतात. ते चिटोरे खिडकीतून फेकून देतात. त्यांची चाहूल लागताच खिडकीत खेळणाऱ्या दोन चुकार चिमण्या उडून जातात. प्राध्यापक परत टेबलाशी येतात. ती सुंदर मुलगी बाकावर डोकं टेकून हुंदके देऊ लागते. तुळईवर बसलेली पारव्यांची जोडी स्तब्ध होते. प्राध्यापक पुन्हा उदासपणे बालकवींची पारव्याची कविता शिकवू लागतात. प्राध्यापकांना वाटलं होतं की आपली तंद्री मोडणारं, आपलं चित्त भरकटणारं ते पत्र फाडून फेकून दिलं. त्याचे चिटोरे चिटोरे वाऱ्यावर विखरून कुठे कुठे जाऊन पडले म्हणजे आपलं भडकलेलं मन शांत होईल. पण तसं काही झालं नाही. रानोमाळ वणवा पेटत जातो तसं त्यांचं मन अधिकच पेटत गेलं. तसं म्हटलं तर पहिल्यापासूनच त्यांच्या उरात एक आग भडकत होती. शब्दाशब्दातून ठिणग्या उडायच्या, वागणुकीत झळ लागायची. एकसारखे ते आपले धगधगत असायचे. जे घडलं त्याने तर त्यांच्या मनातला जाळ अधिकच फुलवला. तास संपताच प्राध्यापक पाय आपटीत प्रोफेसर्स कॉमन रूममध्ये जातात. पुस्तकात डोकं खुपसून धुमसत राहतात. सगळा वर्ग रिकामा होतो. तरी ती सुंदर मुलगी आपल्या बाकावर तशीच बसून राहते, मुसमुसत. एवढ्यात तिचं ते जादूचं फुलपाखरू कुठूनसं येतं आणि तिच्या भोवती बागडू लागतं. क्षणार्धात तिच्या वृत्ती पालटतात. ती पूर्ववत हसू लागते. तिचे डोळे आनंदाने चकाकू लागतात. घंटा वाजते. प्राध्यापक पुस्तक बंद करतात. ते हिरवट राखी रंगाच्या पिशवीत घालतात. ट्युटोरियलच्या वह्या गोळा करतात आणि ओझं घेतल्यासारखा तो ढिगारा हातात धरतात. कॉमन रूममधून बाहेर पडून ते लांब लांब टांगा टाकीत चालू लागतात. व्हरांड्यातून ते असे जाऊ लागताच वातावरण झाकोळल्यासारखं होतं. कॉलेजातील तरुण पोरं पोरी चटकन बाजूला होऊन त्यांना वाट देतात. जी समोरून येतात त्यांना ओळखीची दाद मिळत नाही, कारण प्राध्यापकांचं लक्ष मुळी समोर नसतंच. खाली मान घालून ते सुतकात असल्यासारखे चालतात. खाली मान घालूनही त्यांना कधी फुलं, गवत असं काही जमिनीलगतचं दिसतच नाही. त्यांना त्याही खाली खोलवर गाडलेली दुःख दिसतात आणि मग मग ते अधिकच विषण्ण होतात.
एकटं एक पांगाऱ्याचं झाड, त्या झाडाजवळ एक दुकान, दुकानात अखंडपणे चालू असलेली कंटाळवाणी लयबद्ध ठोक ठोक, दुकानाला लगटून वर गेलेला एक चक्राकार जिना, तिथे एक माडीवजा खोली आहे. प्राध्यापक या खोलीत राहतात, एकटेच. कुरकुर करीत दार उघडतं. प्राध्यापक आत येतात. आल्याबरोबर हातातल्या हिरवट राखी पिशवीतील पुस्तकं टेबलावर ओततात आणि तसेच वाचायला बसतात. परत केली जाईपर्यंत ती पुस्तकं तशीच टेबलावर पडून राहतात. खोलीतली अडगळ दूर करण्याचा ते कधीही प्रयत्न करत नाहीत, जसं काही ती अडगळच खोलीतील मूळ रहिवासी आहे. दुसरंही एक कारण आहे, त्या अडगळीची प्राध्यापकांना सोबत होते. नुसती रिकामी खोली त्यांना खायला आली असती, म्हणून त्यांना पुस्तकं हवी असतात, जुने फाटके कपडे हवे असतात, चपलांचे तुटके जोड हवे असतात, भिंतीवर 2 वर्षांपूर्वींचं कॅलेंडर हवं असतं आणि खोलीत पसरलेलं किरकिरं म्हातारं फर्निचर हवंच असतं. प्राध्यापकांची उमर अवघी 35 वर्षांची, पण तिथल्या काही काही वस्तूंचं वय त्याहून कितीतरी अधिक आहे. मोठ्या माणसाच्या आधाराने राहावं तसे प्राध्यापक त्या खोलीमध्ये अडगळीच्या सोबतीने राहतात. रात्र पडते, दुकान बंद होतं. चांदण्यात पांगारा बुजगावण्यासारखा दिसू लागतो. प्राध्यापकांच्या टेबलावरचा दिवा जळतोय. भिंतीवर मोठमोठ्या सावल्या पडल्या आहेत. आजकाल मुली बेशिस्त व्हायला लागल्या आहेत. अभ्यासाच्या वेळी वर्गात प्रेमपत्र वाचतात, एवढं त्यांचं लिहून होतं. तोच कुणाच्या तरी घड्याळात टोला पडलेला रात्रीच्या शांततेत लख्ख ऐकू येतो. बाहेरच्या चांदण्यातून एकदम काहीतरी आत येतं. दिव्यावर आलेलं पाखरू असेल असं वाटून ते त्याला मारण्याचा प्रयत्न करू लागतात, पण ते त्यांच्या भोवतीच रुंजी घालू लागतं. टेबल लॅम्पच्या प्रकाशात ते सोन्यासारखं लखलखतं. क्षण दोन क्षणातच ते उडून जातं. चांदण्यात दिसेनासं होतं. पण इकडे प्राध्यापकांचा जीव गलबलून जातो. कितीतरी वर्षात प्रथमच त्यांच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. समोरच्या ख्रिश्चन शिंप्याचा मुलगा मेंडोलिन वाजवू लागतो. ते सूर ऐकून आपल्याला काय होतं आहे तेच त्यांना समजत नाही. पण आज रात्री जागून वाचन बसणे त्यांना नको वाटतं. आपल्या एकटेपणाची त्यांना कधी नव्हे एवढी भीती वाटते. ते दिवा मालवतात आणि रोजच्यापेक्षा कितीतरी लवकर अंथरुणावर पडतात.
पुन्हा जेव्हा ते तिच्या वर्गावर औदुंबराची कविता शिकवायला जातात तेव्हाही थोडंसं असंच होतं. त्यांना एकदम आपलं बालपण आठवतं आणि वाटतं की आपण मोठं व्हायलाच नको होतं. कुणीतरी करणी केली आणि आपल्या डोक्यावर मोठेपणाचं, एकटेपणाचं ओझं दिलं. हा विचार त्यांच्या मनावर लांब लांब पारंब्या सोडतो. विषादाच्या झुलत्या सावल्या त्यांच्या शब्दाशब्दातून ऐकणाऱ्याला भेडसावीत राहतात. कडक तोंडाने ती कविता ते शिकवतात आणि मुलांच्या तरुण मनातला उत्साह पुसून टाकण्याचा प्रयत्न करतात. एकाएकी त्यांची नजर मागच्याच जागेवर जाते. तीच सुंदर मुलगी तिथे बसलेली असते. तिच्या हातात एक मोरपीस असतं आणि ती त्यावर हलकेच फुंकर घालून पाहत असते. प्राध्यापकांचं अंग क्षणभर शहारतं आणि मग एकदम संतापाचा डोंब उसळतो. त्या उर्मट मुलीच्या बाकाशी ते जाऊन उभे राहतात. तरी तिची नजर मोरपिसावरून ढळत नाही. ते खसकन तिच्या हातातून मोरपीस ओढून घेतात. वर्गातील मुलं हसतात. प्राध्यापक एकवार वळून पाहतात. तशी वर्गात एकदम शांतता पसरते. प्राध्यापक मोरपीस घेऊन विजयी मुद्रेने टेबलाशी येतात. या खेपेला ती मुलगी रडत नाही. ती क्षणार्ध नजर उचलून त्यांच्याकडे पाहते आणि एकदम खालीच बघू लागते. तिच्या लांब सडक पापण्या फडफडत राहतात. तशीच नजर खाली लावून ती प्रोफेसर्स कॉमन रूममध्ये उभी आहे. तिच्या पापण्या तशाच फडफडतायत. आपलं मोरपीस परत मागायला ती धीर करून आली आहे. परंतु प्राध्यापकांना वाटतं की ती आता वर पाहिल आणि स्मित करेल. त्यांना ख्रिश्चन शिंप्याच्या तरुण मुलाने वाजवलेल्या मेंडोलिनचे सूर आठवतात आणि ते गडबडतात. आता मी कामात आहे असं सांगून ते कॉमन रूमच्या बाहेर पडतात आणि चालू लागतात. चालताना मात्र त्यांना असं निश्चित वाटतं की तिने आता नजर वर उचलली असेल आणि ती आपल्यावर रोखली असेल. या कल्पनेने ते अस्वस्थ होतात. कुणीतरी छत्रीच्या टोकाने आपल्याला गुदगुल्या करून हसवण्याचा उद्धट प्रयत्न करत आहेत असं त्यांना वाटतं. ते चालण्याचा वेग वाढवतात. संध्याकाळ. प्राध्यापक वाचायला बसतात. एकाएकी त्यांच्या हातातल्या पुस्तकातून ते मोरपीस खाली पडतं. ते उचलण्यासाठी म्हणून ते त्याला स्पर्श करतात. त्यासरशी एकदम त्यांच्या शरीरातून झिंझिण्या उठतात. रागाने ते ते मोरपीस टेबलावर टाकतात आणि वाचण्यात लक्ष गुंतवण्याचा प्रयत्न करतात. इतक्यात खिडकीतून वाऱ्याच्या झुळकीबरोबर एक सोनेरी फुलपाखरू आत येतं.
ते फुलपाखरू पाहताच त्यांना आपण पुन्हा 25शीत गेल्याचा भास होतो. पण तो क्षणभरच. लगेच ते आपला जाड भिंगाचा चष्मा सारखा करतात आणि वाचनात गडल्यासारखे दिसू लागतात. फुलपाखरू त्यांच्या अवतीभोवती फिरतच राहतं. त्याला चिरडून टाकण्यासाठी म्हणून ते त्याला पकडण्याचा प्रयत्न करू लागतात. तशी ते लांब पळतं. अधिकच चिडून ते त्याचा पाठलाग करू लागतात. तेव्हा फुलपाखरू खिडकीबाहेर उडून जातं. खिडकीजवळच्या पांगाऱ्यावर ते नाचतं आणि पांगारा पांगारा लाल लाल होऊन जातो. फुलपाखराला पकडण्याच्या प्रयत्नात प्राध्यापकही खिडकीशी येऊन पोचतात. फुलपाखरू दिसेनासं होतं, परंतु त्याच्याकडे पाहताना समोर पसरलेल्या एका मोठ्या गुलाबी ढगाकडे त्यांचं लक्ष जातं. एकाएकी त्या ढगातून त्यांना एक ओळखीचा सुंदर चेहरा दिसू लागतो. वर उचललेली नजर आठवते. ते सारं विसरण्यासाठी ते मानेला हिसडा देऊन खोलीत वळतात. एवढ्यात त्यांना तीच सुंदर मुलगी दारात उभी असलेली आढळते. तिला पाहून ते क्षणभर गोंधळतात, बावरतात. ही मुलगी आपल्यावर विलक्षण संतापली असेल आणि ती आता ताड ताड बोलून आपली अब्रू घेईल असं त्यांना वाटतं. पण हिचं पत्र फाडलं, हिचं मोरपीस घेतलं, हा फारच मोठा अपराध झाला. आता ही त्याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. या विचाराने त्यांना एकाएकी फार भीती वाटते. पण ती मुलगी नुसतंच स्मित करते आणि म्हणते, अय्या, तुमच्या खिडकीतल्या पांगाऱ्याला बहर आलाय. खरंच पांगाऱ्याला बहर आला होता. त्याची सगळी जुनी पानं भराभरा गळून पडत होती आणि त्याच्यावर नवीनच तांबडा शेंद्री साज चढत होता. मघाचा तो मोठा गुलाबी ढग आता किरमिजी सोनेरी झाला होता आणि प्राध्यापकांना आपला एकटेपणा कमी होऊ लागल्यासारखं वाटत होतं. दुसऱ्या वेळेला ती मुलगी येते तेव्हा प्राध्यापक घरी नसतात, पण दार नुसतंच लोटलेलं असतं. ती सरळ आत जाते. तिचं सोनेरी फुलपाखरू इकडे तिकडे नाचू बागडू लागतं आणि आणि एकदम जादू होते. त्या खोलीचं रूप एकदम पालटतं. पुस्तकं व्यवस्थित रचली जातात, कपड्यांच्या घड्या होतात. चटई कोपऱ्यात जाऊन उभी राहते. खिडकीशी आलेली पांगाऱ्याची छोटी डहाळी एका फुलपात्रात जाऊन बसते.
खालच्या चांभाराच्या दुकानातली ठोकठोक सुद्धा गाण्याच्या तालात ऐकू येऊ लागते. प्राध्यापक आल्याबरोबर आपली खोली चटकन ओळखतच नाहीत. मग लक्षात येताच ओरडतात, हा काय चावटपणा आहे? हा, माझी खोली व्यवस्थित लावण्याचा कारभार केला तरी कोणी? ती पुढे होते. ते तिला काही बोलणार इतक्यात फुलपाखरू त्यांच्या खांद्यावर जाऊन बसतं. तशी ते काही बोलूच शकत नाहीत. हलके हलके त्यांचे ओठ विलग होतात आणि त्यातून एक स्मित बाहेर पडतं. तिला आश्चर्य वाटतं, कारण प्राध्यापकांना कुणी कधी हसताना पाहिलेलंच नसतं. त्यांना स्वतःलाही ओशाळल्यासारखं होतं. राग पुसला गेल्यावर त्यांचा चेहरा अगदी दुबळा दिसू लागतो आणि त्याची जाणीव होऊन डोळ्यात पाणी जमू लागतं. इतके दिवस त्या खोलीतले काही इकडचे तिकडचे करायला सुद्धा त्यांना एक प्रकारची भीती वाटत असते. तसं केल्यास ती खोली रागावेल असं वाटतं, पण प्रत्यक्षात तसं काहीच झालेलं नसतं. स्वच्छ तोंड धुवून चांगलं कोरं लुगडं नेसलेल्या पोक्त स्त्रीसारखी ती खोली दिसते. त्यामुळे कृतज्ञतेने भारावल्यासारखी वाटते. त्यांना स्वतःला आपल्या डोक्यावरची ओझी उतरवून ठेवल्यासारखं वाटतं. आपले हरवलेली वर्ष हंगामात मोहोर परत यावा तशी परत आली आहे तसं वाटतं. आणि मुख्य म्हणजे या बालिशपणाची त्यांना चीड येत नाही, उद्वेग वाटत नाही. एकंदरीत फार मोठी किमया झालेली असते. आता आली पंचायत. आली पंचायत ना? त्या नीटनेटक्या खोलीला शोभायला एक चांगला आरसा घ्यायला हवा असतो. आरशात छबी दिसणार म्हणजे प्राध्यापकांना नीटनेटकं राहायला लागणार असतं. झालंच तर आता वर्गात फुलराणीची कविता शिकवायला लागणार असते. प्राध्यापक तिला विचारतात, ही जादू तू कुठे शिकलीस? आपल्या बोटावर ते सोनेरी फुलपाखरू नाचवत ती म्हणते, एका संध्याकाळी हे फुलपाखरू मला मिळालं. हे जादूचं फुलपाखरू आहे. ही सगळी जादू त्याने केली आहे. प्राध्यापक पुढे होऊन तिला म्हणतात, मला देशील का तुझं फुलपाखरू? मला त्याची फार गरज आहे. मला कुणीच नाही. फार वर्षांपासून मी एकटा आहे. मला तुझं फुलपाखरू दे. तिच्या डोळ्यात पाणी तरारतं. ती म्हणते, हे फुलपाखरू माझं नाही. कुणीतरी मला ते ठेव म्हणून दिलं आहे. एका मावळतीला सागर तीरावर मला भेटलेल्या तरुणाचं ते आहे. मी ते दुसऱ्या कुणालाच आता देऊ शकणार नाही. कधीच नाही, कधीही नाही.
ती जाते. तिच्याबरोबर ते फुलपाखरूही त्या खोलीतून जाते. पांगाऱ्याच्या गळणाऱ्या बहराखालून ती जाते. प्राध्यापक खिडकीतून तिच्या जात्या आकृतीकडे पाहत राहतात. संध्याकाळ गडद होते. काळोख पडू लागतो. खिडकीसमोरचा किरमिजी ढग आता काळा होतो. प्राध्यापक खिडकी लावून घेतात. थोड्याच दिवसात पांगाऱ्याचा बहर साफ ओसरून गेला आणि चांभाराच्या दुकानाच्या माडीवरील ती खोली पूर्वीप्रमाणेच अव्यवस्थित दिसू लागली. प्राध्यापकांना फुलराणीची कविता वर्गात कधीच नीटशी शिकवता आली नाही. कथा इथे संपली आहे. रत्नाकर मतकरींच्या भाषेचं सौंदर्य आपल्याला ह्या कथेमध्ये दिसतं. ही मोठ्या माणसांसाठी लिहिलेली परिकथा आहे आणि सत्यकथेच्या डिसेंबर 1962च्या अंकामध्ये ही प्रसिद्ध झालेली आहे. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.